दादा, भरणे मामा आहे का मग तुमच्या लक्षात आलं का?
हा. होय, आहेत की.
हम्म.
बोला की.
हम्म. काय नाही, कसं आहे, मी मोठा फॅन आहे तुमचा.
हा.
हम्म. तुम्ही कार्यकर्ते भरपूर केले, गोरगरिबासाठी लय काम केले तुम्ही, म्हणून मी तुम्हाला फोन केलाय की भरणे मामा आहे ना, दत्ता भरणे मामा आणि रॉकी मंगळ तुमची गेम वगैरे बसले तर
हा. हम्म. हा. हा. बर.
मामा आहे का मग तुमच्या लक्षात आलं का?
होय, आहेत की. बोला की.
कारण कसं आहे, मी मोठा फॅन आहे तुमचा.
हा.
तुम्ही कार्यकर्ते भरपूर केले, गोरगरिबासाठी लय काम केले तुम्ही, म्हणून मी तुम्हाला फोन केलाय की भरणे मामा आहे ना, दत्ता भरणे मामा आणि रॉकी मंगळ तुमची गेम वगैरे बसले का?
हा. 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 बर.
हो. मग अजित पवार गटाचे नेते तुम्ही काय नाव आहे त्यांचं, काय नाव वगैरे काय?
नाही, नाव वगैरे नाही. मलाही अशी त्यांची माहिती आहे की ते अजित पवार गटाचे वाळूमध्ये आहेत. काही लोक अजितदादाला भेटले, काही लोक भरणे मामाला देखील भेटले. त्यावेळेस भेटल्यानंतरच मला ही माहिती मिळाली होती की शरद कोळी तुमच्या विरोधामध्ये मंत्र्यांकडे गेलेले आहेत, त्यांनी तुम्हाला घातपात करण्याची शक्यता आहे, सावध राहा. लगेचच मी एस पी साहेबांना आणि जिल्हाधिकारी साहेबांना सविस्तर माहिती आणि पुराव्यानिशी तक्रार केलेली आहे, पण त्याची दखल घेतलेली नाही. जर आज देखील वेळेत जर दखल नाही घेतली तर माझ्या जीवाला शंभर टक्के घातपात होणार आहे, माझा जीव जाण्याची शक्यता आहे. कारण यापूर्वी मुंबई उच्च न्यायालयाने न्यायालयीन चौकशी करून माझ्या जीवाला वाळू माफिया व पोलीस अधिकाऱ्याकडून धोका असल्याने मला दोन रिव्हॉल्व्हरधारी संरक्षणासाठी पोलीस दिली होती. ती पोलीस माझ्या सोबत असताना देखील माझ्यावरती फायरिंग झालेली, माझ्यावर गोळ्या झाडण्यात आलेल्या आहे आणि दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांना उचलून नेलं, त्यांचे रिव्हॉल्व्हर काढून घेण्यात आलेले आहे. याला जबाबदार वाळू माफिया आणि पोलीस अधिकारी होते, त्यांनी संगनमत केलेलं निष्पन्न झाले आहे. आणि आता देखील जर वेळेत जर कारवाई नाही झाली, वेळेत दखल नाही घेतली आणि मला जर वाढून पोलीस प्रोटेक्शन नाही दिलं आणि माझ्या जीवाला जर बरं वाईट झालं तर या महाराष्ट्राचे कृषी मंत्री भरणे मामा जबाबदार असतील, वाळू माफिया जबाबदार असतील, तसेच पोलीस अधिकारी देखील जबाबदार असतील.
तुम्ही कृषी मंत्र्यांना सांगितलं काय?
मी कसं त्यांना सांगू?
त्यांचं नाव घ्यायला लागले आता तुम्ही एवढे मोठे नेते आहात.
मी त्यांना कसं सांगू? मी माझं नाव घेते, पुढून जे मला फोन आला ते मी सांगतोय. पुढून मला फोन आलाय की त्यांचं नाव घेऊन त्यांच्याकडून धोका आहे, त्यांना काय लोक भेटलेले आहेत, त्यांनी कट रचलेला आहे. उलट मी सावध भूमिका घेऊन तुमची मला मदत मिळली पाहिजे, तुमच्या माध्यमातून ह्या सरकारला कळलं पाहिजे, या महाराष्ट्राच्या पोलीस संचालक साहेबांना कळलं पाहिजे, आय जी साहेबांना कळलं पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यांना कळलं पाहिजे, एस पी साहेबांना कळलं पाहिजे, पोलीस कमिशनर साहेबांना कळलं पाहिजे. म्हणून तुम्हाला बोलून तुमच्या माध्यमातून माहिती तक्रार.
त्यांचं नाव काय, त्या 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 फोनवर आलेलं त्याचं नाव काय दिसतंय ट्रू कॉलरवर किंवा?
त्याचं सौदागर वाघमारे असं दिसतंय, पण ते खरं आहे खोटं आहे मला माहित नाही. त्यानं फोन कट केला, त्याच्यामुळे मी परत परत त्याला फोन करणं योग्य नव्हतं, म्हणून मी फोन केलेला नाही.
ओके, ठीक.